ते दाने उघडून दे साधन का मन मंदिरा, मन मंदिरा, मन मंदिरा.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. हे पार्वती परमेश्वरा, उमा महेश्वरा, नागभूषणा, अवंती नगरीचा राजा चंद्रकांत, तुझ्या पूज्य चरणी कोटी कोटी प्रणाम करतोय. भगवन, खरोखरच समाधान वाटू लागलंय. कुशकलाने आदित्य मंडळाला जन्म दिला. पूर्व क्षितिज गुलाल उधळल्याप्रमाणे लाल बुंद झालं. सनई चौकड्यांचा आवाज चतुर्दिशांना होऊ लागला आणि त्याच वेळी आम्ही आमचा निद्रिस्त असलेला देह आमच्या स्वाधीन करून घेतला. सच्छील अशा प्रकारचं स्नान केलं आणि त्या देवाच्या देवालयात जाऊन मनोभावे भजन पूजन केलं. देवाचा मंगलमय आशीर्वाद दिला घेतला आणि या राज दरबारापर्यंत आमची पावलं वळली गेली. ज्यावेळी या राज दरबाराच्या ठिकाणी आमची पावलं पडत होती, साऱ्या प्रजाजनांच्या मुखातून शब्द बाहेर पडत होते, राजा असावा तर राजा चंद्रकांत सारखा, राजा असावा तर राजा चंद्रकांत सारखा. म्हटलं ते काही खोटं नाही, कारण राजा हा ईश्वराचा अंश असतो आणि देवता आपल्या मनासारखं जे या विश्वाच्या ठिकाणी त्यांना घडवायचंय. कारण या विश्वाच्या ठिकाणी देवतांपेक्षा एका मात्रेनं श्रेष्ठ कोण असतील तर ते भक्तजन होय. आणि त्या भक्तजनांच्या सुखासाठी, त्यांच्या समृद्धीसाठी देवता सदोदित होय साऱ्या भक्तांच्या पाठीशी असतात आणि त्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असतो. आणि म्हणूनच या विश्वाच्या ठिकाणी देवतांची भक्ती केली जाते आणि तीच भक्ती केल्यामुळं यहलोकी सुख आणि मेल्यानंतर सविच्च पदाच्या प्राप्तीकरिता भक्ती हे होय तारक मंत्र आहे. आणि तेच मंत्र आम्ही आमच्या जीवनात जोपासलं.
लेखणी, अंकुश आणि लगाम, राजकारणाची तीन सूत्र हाती घेतली आणि या अवंतीतील लाख प्रजाजनांना योग्य न्याय देण्याकरिता आम्ही तत्पर ठरत आहोत. न्यायाच्या जागी कधीही अन्याय आमच्या हातून घडला नाही आणि म्हणूनच धर्माचा शास्ता आणि राज्याचा पुरस्कर्ता म्हणून आम्ही या संज्ञेस पात्र ठरलो. राजा या शब्दाचा अर्थच मुळी असा असतो. र म्हणजे रयत आणि ज म्हणजे जतन. या दोन शब्दांचा अर्थ ज्या राजकर्त्याला कळला गेला तोच राजकर्ता म्हणून या विश्वाच्या पाठीवर त्याची ख्याती कीर्ती सारी पसरते. आणि म्हणूनच या विश्वाच्या ठिकाणी देवा आम्ही भक्तजन तुझी भक्ती करतोय आणि ती भक्ती का बरं करू नये? कारण या माझ्या अवंतीच्या ठिकाणी तुझ्या भक्तीच्या कृपेमुळं तुझा आशीर्वाद आणि त्या आशीर्वादाचा प्रसाद म्हणून या अवंतीच्या ठिकाणी जी शांतता पसरलेली आहे आणि तीच शांतता या अवंतीत अशीच राहावी अशी राजा चंद्रकांतला खरोखरच देवा. आणि म्हणूनच शांती देई आम्हाला ओ प्रभू, शांती देई आम्हाला. देवा भावे पुरवी जगाला. देवा खरोखरच समाधान वाटू लागलं. देवा भावे देवा भावे देवा भावे पुरवी जगाला सौख्य दे हा प्रभू, शांती दे ओ प्रभू, सौख्य दे भक्तरक्षणा प्रभू अवतरला. देवा भक्तांच्या रक्षणाकरिता भक्तरक्षणा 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 प्रभू अवतरला. भक्तीचा तो मार्ग दाविला. देवा भक्तीचा मार्ग तू दाखविलेला आहे. भक्तीचा तो भक्तीचा तो भक्तीचा तो मार्ग दाविला. शांती दे ओ प्रभू, सौख्य दे ओ प्रभू, शांती दे आवे पुरवी जगाला समाधान वाटू लागले. देव.